नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 नववा पाठ नकाशा आपला सोबतीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न 1, तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. भूरूपे दाखवण्याची पद्धत वापरून त्यातील एखादे भूरूप वहीत काढा. भूरूपांची यादी आहे: डोंगर, हरिश्चंद्र डोंगर, शिंगी डोंगर, तसुबाई डोंगर, अंबाला डोंगर, मांडवी डोंगर, ताम्हिणी डोंगर आणि टेकड्या आहेत पुरंदर टेकड्या आणि मैदान भीमा नदीचे मैदान. हे वहीमध्ये आपल्याला काढायचं आहे. नकाशाचं निरीक्षण केल्यावर हे सगळे डोंगर आणि मैदाने तुमच्या लक्षात येतील. प्रश्न 2, पुढील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा व त्यांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. वाक्य आहे, सोनाली टकमक डोंगराच्या पलीकडे राहते. यामधील भूरूपदर्शक शब्द आहे डोंगराच्या म्हणजे डोंगर आणि त्याची चिन्ह खुणा या खुणांनी दाखवतात. दुसरं वाक्य आहे, निमेश घारापुरी बेटावर सहलीला गेला आहे. यामधील भूरूपदर्शक शब्द आहे बेटावर, बेट आणि या चिन्हाने बेट दाखवतात. प्रश्न 3, पुढील घटकांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. घर, रुग्णालय, कारखाना, बाग, खेळाचे मैदान, रस्ता, डोंगर, नदी इत्यादींसाठी आपल्याला चिन्हे व खुणा पाहायच्या आहेत. घर, रुग्णालय, कारखाना, बाग. घरासाठी असं चिन्ह, रुग्णालय, कारखाना, बाग यांचं निरीक्षण करायचं आहे चिन्हांचं. आता पुढील गोष्टी आहेत खेळाचं मैदान, रस्ता, डोंगर, नदी. खेळाच्या मैदानासाठी असं चिन्ह आहे. रस्ता काळ्या रस्त्याने दाखवला आहे. डोंगर, डोंगराचे चिन्ह आहे आणि नदी, नदीसाठी चिन्ह आहे पाण्याचं. प्रश्न 4, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, सांकेतिक चिन्हे कोणत्या स्वरूपात असतात? उत्तर, सांकेतिक चिन्हे संबंधित घटकांसाठी वापरलेल्या चित्र स्वरूपातील लहान आकृत्यांच्या स्वरूपात असतात. 2, समोच्च रेषा म्हणजे काय? उत्तर, नकाशावरील समान उंचीची ठिकाणे जोडणारी रेषा म्हणजे समोच्च रेषा होय. 3, सांकेतिक खुणा कोणत्या स्वरूपात असतात? उत्तर, सांकेतिक खुणा बहुधा भौमितिक आकृत्यांच्या स्वरूपात असतात.
4. भूरूपे म्हणजे काय? उत्तर, जमिनीची उंची आणि जमिनीचा उतार यांतील फरकामुळे तयार होणारे जमिनीचे वेगवेगळे आकार म्हणजे भूरूपे होत. 5. सूची म्हणजे काय? उत्तर, सांकेतिक खुणा व सांकेतिक चिन्हे नकाशात कोणते घटक दाखवण्यासाठी वापरले आहेत त्याविषयीची नकाशाच्या बाजूला दिलेली माहिती म्हणजे सूची होय.